सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
सुप्रसिद्ध उद्योगपती ताजुद्दीन हमदुले यांनी त्यांच्या बॅनरखाली 12 शॉर्ट फिल्मे बनवण्याची घोषणा केली आहे, जी विविध सामाजिक समस्या आणि वर्तमान काळातील विषयांवर असेल. लेखक दिग्दर्शक इक्बाल नियाजी यांनी वसई, बोरिवली आणि गोरेगाव येथील विविध ठिकाणी जंग लगा ताला, बुजुर्ग आणि सिर्फ दो घंटे या मालिकेतील तीन शॉर्ट फिल्मच्या चित्रीकरण किरदार प्रोडक्शनच्या सहकार्याने नुकतेच पूर्ण केले, ज्यामध्ये प्रसिद्ध अभिनेता शाहबाज खान, अवतार गिल, अभिनेत्री निखत खान, आमिर खानची मोठी बहीण, राजेंद्र गुप्ता, साजिदा खान, जुबेर शेख, शुभम, निलोफर, कुणाल, मोईद, फरजाना आणि बेबी अस्मारा यांच्याशिवाय टीव्हीच्या नामवंत कलाकारांनी सहभाग घेतला. मुहूर्त शॉट ताजुद्दीन हमदुले आणि सोहेल शेख यांनी दिला. सोहेल शेख 4 दिवसात दिवस रात्र शूटिंग करून तीन शॉर्ट फिल्म चित्रपट पूर्ण केले. या प्रसंगी ताजुद्दीन हमदुले साहेब म्हणाले की, चित्रपटाच्या माध्यमातून समाजात चांगला बदल घडवून आणता येतो आणि आमचा उद्देश केवळ मनोरंजकच नाही, तर गंभीर, चांगले आणि उद्देशपूर्ण चित्रपट बनवणे हा आहे. त्यासाठी लेखक दिग्दर्शक इक्बाल नियाजी साहेब यांच्याकडे खूप चांगली आणि प्रभावी स्क्रिप्ट आहे, ज्याच्या आधारे 12 शॉर्ट फिल्मे बनवणार आहे आणि अनेक प्रसिद्ध कलाकारांसोबत नवीन कलाकारांनाही संधी दिली जाणार आहे. अलीकडेच आमिर खानने नेटफ्लिक्सवरील the Kapil Sharma शोमध्ये ताजुद्दीन हमदुले यांनी निर्देशित आणि इक्बाल नियाजी लिखित दिग्दर्शित खिडकिया या चित्रपटाचे कौतुक केले होते. त्यानंतर या चित्रपटाच्या व्ह्यूजची संख्या 1.5 मिलियन झाली आहे. हे तीन चित्रपट पूर्ण करून ते जूनमध्ये प्रदर्शित केल्यानंतर इक्बाल नियाजी उर्वरित नऊ चित्रपटांच्या शूटिंगला सुरुवात करणार आहेत, ज्यामध्ये पद्मिनी कोल्हापुरी, शगुफ्ता अली, राकेश बेदी, निखत खान, सुलभा आर्या, जाकीर हुसेन, लिलीपुट या नावाजलेल्या कलाकारांशिवाय थिएटरचे उत्तम कलाकारांचे काम करण्याचीही शक्यता आहे. या चित्रपटांना कुलदीप सिंग संगीत देणार असून फैज अहमद फैज, निदा फाजली, जगन्नाथ आझाद यांच्या गझल आणि कविताही असतील. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.